नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. भगवान श्रीराम मूर्तीच्या अयोध्या नगरीतील प्राण प्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील अभिषेक चव्हाण या उत्साही युवकाचे अयोध्येकडे सायकलवरून प्रयाण. कर्नाटकातील सदलगा ते उत्तर प्रदेशातील अयोध्या हा 1768 किलोमीटरचा सायकल प्रवास. आज अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरातील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील साहसी व उत्साही तरुण युवक अभिषेक संजय चव्हाण यांचे प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येकडे सायकलवरून प्रस्थान. 21 वर्ष तरुण युवक अभिषेक चव्हाण हा साहसी व उत्साही असून आपण आपल्या जीवनामध्ये समाजासाठी कोणता तरी आदर्श ठेवावा या उदात्त हेतूने BComची पदवी संपादन केलेल्या व सध्या DY Patil college Kolhapur येथे MBBSचे शिक्षण घेत असलेल्या या तरुणाने हा सायकल प्रवास आपल्या धाडसी निर्णयाने घेतला आहे. हा सायकलीचा प्रवास मजल दर मजल करत दररोज किमान 100 किलोमीटर पूर्ण करण्याचा मानस आहे. त्याचा अयोध्या प्रवास मार्ग सदलगा, मिरज, तुळजापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, महागाव, वर्धा, नागपूर, जबलपूर, रेवा, प्रयागराज, सुलतानपूर, अयोध्या असा 1768 किलोमीटरचा प्रवास असून हा दीर्घ प्रवास फक्त 16 दिवसात पूर्ण करून अयोध्येत पोहोचण्याचा त्याचा नवा प्रयत्न असणार आहे. सदलगा येथून तो एकटाच सायकलवारीला निघाला आहे. वाटेत विश्रांतीसाठी मंदिर, धर्मशाळा, पेट्रोल पंप, सेवाभावी संस्था, बस स्थानक आदी ठिकाणी मुक्काम करणार असल्याचे त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. याच्या या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी सदलगा शहरातील श्री संजीव पाटील, श्री अतिक्रांत पाटील यांच्यासह त्यांचे अनेक तरुण युवक कार्यकर्ते सदलगा शहरातील हनुमान मंदिर या ठिकाणी उपस्थित होते. आपला प्रवास सुखकर होवो अशा शुभेच्छा उपस्थित जनसमुदायाने त्याला देऊन मार्गस्थ करण्यात आले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Audio Jungle.